नमस्कार, जय भारत, जय हिंद, जय संविधान. मी पत्रकार शफिक शेख, राहणार सेक्टर नंबर बावीस, निगडी, पुणे चव्वेचाळीस, पिंपरी चिंचवडमधील आणि जेथेही कोणी पत्रकार प्रामाणिकपणे आपल्या पत्रकारितेच्या कर्तव्याचे निर्वहन करीत असेल अशा सर्व पत्रकारांकडून आज मला खूप मदतीची आशा आहे. आज ज्याप्रमाणे सर्वत्र पत्रकारांवर विविध ठिकाणी हल्ले होणे, त्यांच्यावर खोटे दुख खोटे गुन्हे दाखल करणे, अशा प्रकारे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभ म्हणून ओळखल्या जा ओळखल्या जाणाऱ्या पत्रकारितेला संपूर्ण दाबून टाकण्याचा प्रयत्न समाजातील काही विशिष्ट लोकांकडून केला जात आहे. त्याचाच एक बळी मीही आज ठरलो आहे. मी एका खाजगी कंपनीत कामाला आहे आणि उरलेल्या वेळेमध्ये समाजसेवा म्हणून आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या समस्या मांडण्याचा प्रयत्न करीत असतो. दिनांक नऊ तीस दोन हजार चोवीस रोजी नेहमीप्रमाणे मी माझ्या निगडी येथील घरातून सकाळी दहाच्या सुमारास निघालो आणि थरमॅक्स चौकातील माझ्या ऑफिस येथे काम कामाला गेलो. तेथे का ऑफिसमध्ये माझ्या कामावर असताना सर्व माझे C C T V recording आहे. मी माझ्या कामावर असताना दुपारी सव्वा बाराच्या सुमारास माझ्या मोबाईलवर कॉल आला आणि त्यांनी मला सांगितले की निगडी येथे मुस्लिम समाजाचे धर्मगुरू आणि इतर दोन जणांवर प्राणघातक हल्ला केला असून त्यांना वाय सी एम रुग्णालय येथे दाखल केले आहे, तरी कृपया आपण मुलाखतीसाठी यावे. त्याप्रमाणे मी माझ्या पत्रकारिता धर्माचे प पालन करण्यासाठी दुपारी दीडच्या सुमारास जेवणाच्या सुट्टीत वाय सी एम रुग्णालय येथे गेलो असता वाय सी एम सुरक्षा रक्षक यांनी मुलाखतीसाठी म सी एम ओ यांची भेट घेण्यास सांगितले. मी सी एम ओ यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी वाय सी एम रुग्णालयाचे डीन श्री राजेंद्र वाबळे सर यांची परवानगी घेण्यास सांगितले. त्याप्रमाणे मी राजेंद्र वाबळे सर यांची मुला यांची यांना भेटलो, यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडून मुला रुग्णाची मुलाखत घेण्यासाठी परवानगी मागितली. त्याप्रमाणे डीन सरांनी सी एम ओ सर यांना सांगून मला परवानगी दिली आणि त्या मी आणि त्याप्रमाणे मी अत्यवस्थ असलेल्या त्या मुस्लिम धर्मगुरू आणि इतर दो दोन जणांची मुलाखत घेतली आणि त्या दुपारी अडीच अडीच वाजताच्या सुमारास पुन्हा मी माझ्या कामावर गेलो ऑफिसला. ऑफिसला थर्मॅक्स चौकामध्ये येथे जे त्यांचं ऑफिस आहे तेथे कामाला गेलो. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे सकाळी साडेदहाच्या सुमारास माझ्या कामावर असताना पोलीस आयुक्तालयाच्या ग्रुपवर डी सी आर पाहिला मी रोजंदारी रोजप्रमाणे, तर त्यामध्ये आरोपींमध्ये माझ्या नावाचा उल्लेख आढळला. या संपूर्ण प्रकरणाशी माझा काहीही संबंध नसताना केवळ विरुद्ध पक्षाच्या फिर्यादी यांनी त्यांच्या यांनी यांच्या खोट्या सांगण्यावरून माझा खो माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. संपूर्ण प्रकारावेळी माझे ऑफिस, वाय सी एम रुग्णालय, डीन वाबळे सर यांचे केबिन येथील सी सी टी व्ही फुटेजमध्ये माझे संपूर्ण रेकॉर्डिंग असतानाही केवळ मी माझ्या पत्रकार धर्माचे पालन करून त्या जखमींची मुलाखत घेतली म्हणून माझे खोटे नाव घेतले आणि निगडी पोलिसांनी कोणतीही शहानिशा न करता माझ्यावर खोना खोटा गुन्हा दाखल केला.
माझी परिस्थिती इतकी हलाखीची आहे की मी जामिनासाठीही माझ्याकडे पैसे नसल्याने मी पोलीस ठाण्यातही हजर होऊ शकत नाही. आपल्या सर्वांची मला सम खूप मदतीची अपेक्षा आहे. तरी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे सर यांनी मा यांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण माझ्यावर लावण्यात आलेल्या खोट्या गुन्ह्याची चौकशी करण्याचे आणि माझे नाव सदर केसमधून वगळण्याचे आदेश द्यावेत. तसेच निगडी येथील माझी पत्नी आणि तीन मुले ही एकटी असल्याने त्यांना त्यांना त्यांच्या जीवाला धोका आहे. तरी आपण कृपया त्यांना पोलीस संरक्षण प्रदान करावे ही माझी कळकळीची नम्र.